मित्रांनो, पाहू शकता आपला सर्वांचा लाडका मथुरने आज फायनली गुलाल घेतलेला आहे आणि आता आपण शुभम दादाची मुलाखत घेऊया. इथे पाहू सर्व फॅन्स आलेत फोटो काढण्यासाठी. सो चला, शुभम दादाची तिथे मुलाखत चालू आहे, आपण सुद्धा मुलाखत घेऊया शुभम दादाची. मित्रांनो, आज शुभम दादाच्या अं, माझ्या चेहऱ्यावर, सर्वांच्या चेहऱ्यावर, सर्व फॅन्स लोकांच्या चेहऱ्यावरती आज आनंद असणार आहे.
थांब भाऊ याला घे घे ये ना सुरज, तू उभा राहा. उभा राह ना भाऊ.
कारण का अं, काय झालं, भरपूर दिवस झाले की अं, आपला मथुरला गुलाल नव्हता भेटत, गुलाल नव्हता भेटत, पण आज सर्वजण आनंदित आहे आणि आज खूप दिवसानंतर मथुरला गुलाल घेतला. आणि काय बोलाल दादा, आजचा आनंद कसा आहे? आणि हा अंजप मैदान आपल्यासाठी, आमच्यासाठी तरी नवीन, आम्ही पहिल्यांदा आलोय.
हा, तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी पण नवीनच आहे. आपण पण अं, मथुरला इथे पहिल्यांदाच पळवलाय आणि चांगला असं मैदान झालं आज बिनजोडचं.
अं, मी समोरून व्हिडिओ शूट घेत होता आज मथुरची. आज कुठेतरी वाटलं होतं आज मथुर आपल्या मालकासाठी नक्कीच नाव करेल, कारण का मागे काही मैदान तो काही खास करून दाखवलं नाही आणि लोकांची अं, तोंड तिथं प- येत होते की मथुर संपला, मथुर संपला, पण मथुर कधी संपत नाही. मथुरने आज करून दाखवलं की मी अजूनही बिनजोडचा बादशाह आहे.
अं, मथुर तर संपणार नाही, बोलणाऱ्यांची तोंड भरपूर वेळा बंद केल्यात आणि आजही बंद केली. अं, थोडं लंपीच्या आजारामुळे व वडचढ होते, अं, तेवढं तर काय प्रॉब्लेम नाही, कारण की मथुरने आमच्यासाठी भरपूर सारं म्हणजे जे अपेक्षा नव्हती ते करून दिलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला त्याच्याकडून कोणती अपेक्षा नाही, तो मैदानात पळावा हीच इच्छा आहे आमची सर्वांची. दादा असेल, आमची जेवढी पण पोरं आहेत, मथुरने फक्त मैदानात पळावा हीच म्हणजे आमची अपेक्षा आहे. त्यांनी जे करायचं होतं ते सर्व कारकीर्द करून अं, मोकळा झालेला आहे.
आज मागे पुढे असं काहीच नाही, सुट्टीपासून सुतापर्यंत मथुर पुढे होता कारण मी समोरून पाहत होतो. कसा वाटला आज? एकदम छान गाडी पळाली दादा.
अं, गाडी तर चांगलीच पळाली. हिरा सुद्धा आमचा घरचाच बैल होता आणि एकदम म्हणजे सुंदर अशी गाडी पळाली आणि आवी ड्रायव्हर वसार यांनी गाडी सुद्धा चांगली अशी पळवली.
दादा, फेरा जेव्हा पहिला आपला कधी जातो तेव्हा फेरा पडतो, फेऱ्यामध्येच आम- आपल्याला समजलं जातं की मथुर काय पळणार की नाही. कसं वाटलं आज फेरा पडल्यानंतर? फेऱ्यामध्ये कोणता बैल होता आज?
अं, फेऱ्यामध्ये रायबा होता पस्तीस पस्तीस आणि मथुर होता. चांगला असा सकाळी फेरे फेऱ्याला सुद्धा चांगला असा स्पीड लावला होता. फेऱ्याला थोडा कमीच पळतो, तर मग चांगली अशी गाडी पळाली होती.
हिराचं नियोजन कसं काय झालं आज?
अं, हिराचं नियोजन म्हणजे हिरा पण आमच्या घरचाच बैल आहे. भाऊ मात्र भाऊ मात्रे बाल आणि प्रतीकडे बैल असतो आरड्याला. अं, भाऊ आमच्या सोबत असतो कायम, कुठं जाईल तिकडे मथुरच्या सोबत असतोय. अं, त्याच्यामुळं ही गाडी आमची पळाली.
उजवी काय आणि डावी काय? आज डावी साईडनं मथुर पळाला.
हो, डाव्या साईडने पळाला, चांगली अशी गाडी पळाली डाव्या साईडने.
नक्कीच काय बोलाल, आजचा आनंद मग कसा आहे तुमच्यासाठी? कारण का भरपूर काही आपल्या अंग- अं, कानावरती येत होते, त्यांना आज उत्तर देण्यात आली मथुरने.
अं, म्हणजे भरपूर दिवसांनी गुलाल झाला, आज सर्वच खुश आहेत पोरं आपली. आणि आज थोडी आमची टीम कमी आली होती, कारण की अ, स- अर्धे फिरायला गेले आणि अर्धे कामावरती गेल्यात. त्याच्यामुळे आम्ही एक चार पाच जण आलो होतो आणि सर्व पोरांची म्हणजे साथ आहे आणि सर्वांची मेहनत आहे, म्हणून आज सर्व चाललंय.
आणि आज पावसाने पण साथ दिली आपल्याला, कारण का कुठेतरी पाऊस असा येईल असा वाटत होता ना, पाऊस पण झाला नाही.
हो, आज निसर्गाने चांगली अशी साथ दिली आणि चांगला बिनजोडचं मैदान पूर्ण झालं.
मग आता या पुढचं नियोजन आपलं जिथे हिंदकेसरी मैदान असतो तिथे मथुर असतोच, दादांचं म्हणणं आहे, दुसऱ्या कुठल्या मैदानाला जाणार नाही. पण आता पुसेगावचा मैदान होतो एकवीस बावीसला, तेव्हा आपला मथुर कसा म्हणजे काय नियोजन वगैरे काय कसं काय झाले ठरलंय का?
हो, चालू आहे पेडगावचं मैदान हिंदकेसरी, त्या मैदानाचं नियोजन चालू आहे. बघूया लवकरात लवकर ते नियोजन होईल.
मथुर आदत ओपन दोन्ही मैदानाला थांबणार आहे का?
नाही नाही, एकच दोन ओपनलाच पळणार, आदातला पण नाही पळणार, एकच दिवशी पळणार.
नक्कीच दादा. आता आता मुंबईचे मैदान तर बघता आपण कमी होत आहेत, कारण का आपल्या ठिकाणी ठाण्या साईडला पाऊस आहे, पण या साईडला पावसाचा तेवढा ओढ नाहीये. तर इथे आपल्याला आज संधी मिळाली असं वाटलं तर इथे येऊन कुठेतरी मनात काय शंका होती का मथुरबद्दल आजच्या दिवशी?
शंका तर आज काहीच नव्हती, म्हणजे असं आज म्हणजे निश्चयच करून आलतो का गुलाल शंभर टक्के घेणारच, याच उद्देशाने आज आलो होतो आणि ते पूर्ण केलं आम्ही.
आज कोणाच्या वाढदिवसानिमित्त वगैरे काय मथुर थांबले का?
हो, आपला आपला मित्र अनिकेत शेलार, बट्ट्या शेलार, त्याच्या वाढदिवसानिमित्ताने चांगली अशी बिनजोड झाली.
हा हेच दादा. दादा काय बोलाल? या ना दादा, या समोर समोर या ना. अं, दादा शुभेच्छा तुम्हाला, जास्त वेळ घेत नाही. अं, दादांशी दोन शब्द बोलतो. दादा समोरच थांबा.
अरे बाबा, मी नाही काय बोलत.
बोल ना दादा, दोन शब्द बोल ना.
शुभम बोलाल मी.
आज तुमच्या वाढदिवसानिमित्त मथुरांनी गुलाल घेतला, काय बोलाल दोन शब्द?
खूप खूप चांगलं वाटलं आज.
नक्कीच दादा, शुभेच्छा दादा तुम्हाला. मथुर असंच नाव करत राहील आणि येणाऱ्या मैदानासाठी मथुरला शुभेच्छा. आम्ही मथुर प्रेमी आणि हे सर्व मथुर प्रेमीसाठी आज आनंदाचा दिवस आहे, खरं खरंच मन भरून आला दादा. शुभेच्छा दादा.
धन्यवाद भाऊ.